हॅलो नमस्कार. झालं बरं का आपलं एकदाशी तुम्हाला सांगतो पत्र ठोकून म्हणजे निम्म झालं बरं का, निम्म अजून होयाच आहे. ह्या खोलीवरचं पत्र राहिले बघा, बघा ह्या खोलीवरचं म्हणजे ही एक स्वयंपाक खोली आणि ही बघा इकडची ह्या खोलीवरचं एक हे पाठीमागचा एक हॉल आहे. पुढं स्वयंपाक खोली आहे बघा, इथं पुढं स्वयंपाक खोली आहे आणि पाठीमागं हॉल आहे आतल्या साईडला. मग हे जे एवढं झाकाय राहिले तर ह्याचं बांधकाम काल पूर्ण झालंय. मिस्त्री म्हटलं दोन तीन दिवस वाळू द्या, मग त्याचं ठोकू. मग ह्याचं आता ह्याचं स सगळं पूर्ण करून घेतलंय बघा. बघा ह्याचं बांधकाम बांधकाम पूर्ण करून ह्याचं बघा हे केलं, ठोकलं सगळं, कसं दिसतं या. आता वर कोंबी घालायची आहे. मिस्त्रीने केला आज टोंगाला. आता महिना झालं मिस्त्री कामाला आलंय, खाड केलं ना या. आणि नेमकं पत्र झाकलं या पत्रवाल्याने आज पहाटच येऊन पत्र झाकलं या. आणि रात्री वारं कावदान सकाळ सकाळी आज नऊला पत्र ठोकून आम्ही झोपीत तोपर्यंत ती पत्रवाली मिस्त्री येऊन ठोकाय आलं, ठोकून झालंय हो काय साईडचं. आता ह्याचा प्लॅस्टर कसं दिसतंय लांब तर मला दावतो आपलं घर लांबडं कसं दिसतंय या. कॅमेरा सुद्धा बसत नाही बघा, हे पूर्ण कॅमेरा दाखवतो या, एवढं लांबडं आहे. किती फूट अंतर असेल ह्या घराचं लांबीचं, किती फूट अंतर असेल हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आपल्या आपल्या कोतीनुसार आपण मस्तपैकी चांगल्या मोठ्या मोठ्या खोल्या काढल्या त्या, अशा काय नाही की बारक्या बारक्या काढल्या त्या, एकदम लांबड्या मोठ्या चांगल्या सुटसुटीत खोल्या काढल्या त्या बघा अशा कसं दिसतंय. आणि इथं काय कुठला इंजिनियर आणि कुठलं काय बोलवलं नव्हतं, आपण आपल्या आपल्या दिमागानंच घरच्या घरी आपल्या मिस्त्रीला असं करा तसं करा सांगून केलंय. घर कसं दिसतंय अजून प्लॅस्टर व्हायचं आहे, कसं दिसतंय नक्की कमेंटमध्ये मला सांगा बरं का. तुमच्या आशीर्वादानं आपलं चांगलं आहे, आईच्या आशीर्वादानं आपलं, तुमची सगळ्याची साथ आहे मला, निलेश भाऊला तुमची सगळी खंबीरपणे साथ आहे म्हणून आजपर्यंत इथं बांधकाम झालंय. आणि मी सुद्धा ढिला पडत नाही बघा, कोणी किती बी येऊ द्या, ताकद लावू द्या, पण आपण नाही. हा डोक्यात आलं का करणारच. आता इकडचं तेवढं झाकायला राहिले बघा. आता बघा ही विटा टाकली त्या पुढं, वाळूती विटा टाकली दिसते त्या का. आता वर आबाला आणि मिस्त्रीला सांगोलचा मिस्त्री काल ड बोलवून घेतला म्हणून तर मस्त त्या मिस्त्रीला उक्तच दिलतं गावातल्या मिस्त्रीला. पण आता ती मिस्त्री दुसरीकडे जायचं आहे, त्याने दुसरं काम धरलं होतं, तिकडे जायचं आहे चार दिवस. म्हणून म्हणलं ह्या मिस त्या मिस्त्रीला सांगितलं, ह्या मिस्त्रीची हाजरी द्या म्हणलं, आणि दुसरा मी मिस्त्री बोलवतो. माझं काम थांबता कामा नाही, अजिबात काम था का थांबता कामा नाही. म्हणून तुम्हाला सांगतो ही मिस्त्री काल सांगोलवरनं बोलवलं. आता आबान दोघे मी माल करणार आहे खाली, आणि खालनं विटा माल मी देणार आहे बादलीत भरून. आबा हाय वाढायला, आबा वडचे का आबा हाय बघा दोरीनं आज वर वाढणार आहे. मिस्त्री हाय कोंबी घालते. एक मिस्त्री नसता मग का झालं, दुसरा मिस्त्री रेडी जाया पाहिला आपला. ओय मिस्त्री आयला काम पर गेलाय बरं तुमचं. मिस्त्री सकाळ सकाळचा कोबा करून टाकला अजून.
आता हे बांध याला कोंबीला माल घेतला आता इथं.
हा, एका खोलीत तुम्हाला सांगतो कोबा सकाळ आंघोळीच्या आतच कोबा करून टाकला झोपीत हाय तोपर्यंत. असं मिस्त्री काळजी भेटत नाही तर, पण आपल्याला नशीब आपलं चांगलं आहे, सगळ्याची साथ आहे आणि सगळ्याच्या साथीनं आपलं काम कुठं ही झालं नाही. कसं दिसतंय. आणि हो हे दारात आपण करून लावलाय, एवढा करून झालाय बघा, कसा हिरवागार वर शेंडा चाललाय बघा. ही करण जर मोठा झाला ना, आता इथली वैरण संपत येते, आता पुन्हा पुढच्या वर्षी तर गंज लावा येत नाही, वैरण लावा येत नाही, वैरणीत जातो या. आता हे जर झाड मोठं झालं निलेश भाऊच्या दारात लय शोभा येणार आहे. आणि तिकडे तर हाय पेरूज. आता ही वागर बिगर काढून एका साईडला अशी कंपाऊंड वाढायचा इकडून ह्या साईडनं टप्प्या टप्प्यानं महिना दोन महिने जातील त्याला काळ. आणि वैरण संपते, वै वैरण संपली का इकडं खड्डं बिड्ड काढून ओके नियोजन करायचं या. ती कडेकडे लावलेली आहे तेव्हा ती सीताफळी झाडं तुम्हाला सांगतो कशी आली धावतो बघा हे ही सीताफळी झाड. आणि बऱ्याच जणांचा प्रश्न ह्यात काय आहे, ह्यात आपली बाजरी असते. ही तीन कणग्या आहेत त्या बघा, कणग्या म्हणतो आम्ही, कोण बळत म्हणते ती. ही तीन कणग्यात आहे बघा. ही अलीकडच्या दोन ज्या आहेत त्या इकडच्या, तर ती तुम्हाला सांगतो सात सात क्विंटलच्या आहेत त्या. आणि एक ही आहे ते कोळपं लावले का सायकलीचं, ती पाच क्विंटलची आहे. हे तो झाड आहे ते चक्कूची. आता हे कटर बिटर पण सगळं शेडमध्ये न्यायचं आहे, आपलं साहित्य सगळं निघलं तर सगळं लाईनिंग करून सगळं हे करायचं आहे. आणि इकडं तुम्हाला सांगतो तसली कचखडी आणून टाकली आहे हो का, कचखडी आणून टाकली आहे. तुम्हाला नियोजन सांगतोय बरं का. हो का, ही कचखडी आणून टाकली आहे. ही दारात किचकिच होणे, पाऊस किती जरी पडला चिखल होतच नाही आपल्या माळाला, तरी पण थोडाफार चिखल होतो. ही कचखडी टाकली का तुम्हाला सांगतो अजिबात चिखल होत नाही. अजून बऱ्याच खेपा वाढायच्या इथे, पण आता दारात सध्या जागा लय गिचमिड होते म्हणून आपण ही केलेलं नाही. एवढं पत्थर ठोकात राहिले अजून. ही पत्थर अँगर ही पलीकडच्या खोलीवर हाया, घराच्या पाठीमागं पण शेड हाया. मिस्त्रीने वतलं बघा पोतं कापून, निमी डस्ट निमी वाळू घेतली आहे. वाळूची लईच मोठी अडचण यायला लागली आहे म्हणून डस्ट वापरायला चालू केली आहे बघा. डस्ट निमी डस्ट निमी वाळू बांधकामाला मिक्समध्ये. सिमेंट अजून आणायचं आहे मला, सिमेंट कमीच पडतंय आता प्लॅस्टरला पाच पन्नास पोती हे लागल का रे. तुम्हाला आत जाऊ उलगडून बरं का. बघा हे, आता हे आपलं कसं दिसतंय हो का, हो का हे.
अरे मिस्त्री केलेला दाखव कच्चा कोबा.
ही दोन तुम्हाला सांगतो दोन चौकडी शेजारी आहे त्या इथं जवळजवळ. ही स्वयंपाक खोली आपली मोठी आहे का स्वयंपाक खोली सांगा कमेंटमध्ये नक्की. ही स्वयंपाक खोली मोठी आहे का? होय, सकाळी कोबा करून घेतला या यात. आणि ही स्वयंपाक खोली या पाठीमागचा हॉल बघा, हे स्वयंपाक खोली या पाठीमागचा हॉल आहे बघा. हे कसं दिसतंय हे एवढा आहे बघा. ही जवळजवळ चौदा बाय वीस बाय चौदाचा हॉल आहे बघा ही इथं. ते हा हॉलला इकडे एक खिडकी टाकली आणि इकडे एक खिडकी टाकली, दोन खिडकी आहेत त्या आणि चौकट आहे इथं. ही सगळ्यात मोठा हॉल आहे, आज झाकून घेतलाय बघा. आता ही व्हरांडा मोकळा राहणार इथून, इथून व्हरांडा मोकळा राहणार बघा, ह्याकडेच त्याकडेच लांब.
माल करायचं चालू,
गडी गडी भेटला बघा आज बघा ही माल करायला.
माल चालू करायचं.
आवाज लागला माल करायला, ढिलाच करू नका. ए पडशील मोना, काय झालं रे बापू पळायला? आणि काय झाले? पळू नका उन्हाचं, गार वाटा लागले बरं का इथं, लय ऊन लागत होतं. हा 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 ह्या खोलीत तर लय तुम्हाला सांगतो, ही खोली मोठी आहे, मोठी आहे. प्लॅस्टर केलं का लय जबरदस्त दिसणार आहे, एक नंबर नसतं. पत्र झाकून घेतलंय आता ह्याचं, पळू नका रे लय. कसं दिसतंय? फ्रेश दिसतंय ना एकदम, आणि गार वाटतंय ह्या खोलीत. दोन चौकटी असल्यामुळं ह्या खोलीत तुम्हाला सांगतो वातावरण मन प्रसन्न गार वाटतंय. फरशी बिरशी टाकली एकदम तुम्हाला सांगतो झकास होतं या. होय, वडण्या बिडण्या जाम दिल्या दिल्या का नाही काय पत्र्याला वडण्या दिली बघा. हे पत्र ठोकले आणि प्रत्येक ह्याला अँगलला वडणी दिली. हो, जवळ लावतो तुम्हाला. हो, हे वडण्या दिलेल्या मिस्त्रीनं, काम एकदम फिट, कुठं सुद्धा लोच झालं नाही पाहिजे. मिस्त्रीला सांगताना सांगितलं होतं. खिडकी आता बनवायची ते बघा, बनवायला कोणाला तर सांगायला लागते त्या. प्लॅस्टर झाला का ती माप बिप एखादा मिस्त्री आणून करून हे करायला लागते या. इथं दगडाची भिंत होती पण पॅकच झाली ना सांगा दगडाची भिंत कुठं दिसते का आता? ही प्लास्टर केलं का एका लेवलमध्ये येते. आणि कसं आहे सांगा, नक्की सांगा बघा. आणि इकडं घराच्या पाठीमागं पण डस्ट टाकली आहे बघा ही, आणि डाम पिन घेतल्या त्या घराच्या लेवलनं पाठीमागं पण शेड उठरायचं आहे. कसं आहे तुमच्या निलेश भावाचं घर? आज आई जर असती ना लय खुश झाली असती, पण काय करायचं, आईच्याच आशीर्वादानं झालंय म्हणायचं हे सगळं. आणि चालत जायचं, एक ना एक दिवस आपण पण आईच्या पाठीमागं जाणार आहे, बरोबर आहे ना?